नको नको ना, नको. तू तू टिश्यू घे. नाही नाही नाही, नको रडू.
नाही यार.
रस्सा रस्सा, नको रडू ना. इ- इशू इशू, कशाला एवढा इशू करतेस मला कळत नाही. नको ना, नको. हे घे, हे तू टिश्यू घे. नको रडूस, प्लीज प्लीज नको रडूस. तू इथे ये.
नको ना
काय काय? अगं हो, अगं हो हो प्रिया, हो हो, तू थांब ना.
आवर.
काय करत काय करताय तुम्ही? नका ना रडू. तुम्ही का रडताय मला कळत नाही. आपल्या हातात आहे का सगळं आता?
नको ना जाऊस,
अरे मी काय
Hello,
नको ना.
करणार सा
yes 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 hello, yeah yeah no problem. Yes, हो मी मेल केलेला आहे. येस येस मेल हो मी केलेला आहे. Please do the needful. Yeah okay, चल, thank you. Yes, have a good day. Yes, good morning.
Good Good morning sir.
Good morning. Yes, good morning, good morning.
Morning
Miss Isha, मी तुम्हाला काही डॉक्युमेंट्स तयार करायला सांगितले होते, ते तयार आहेत? गुड, मला ते लगेच पाठवा. आणि मिस रसिका, आपले सनी डेव्हलपर्सचं टेंडर भरायचं आहे आज, राईट?
sir.
येस, मला ते दुपारपर्यंत मिळायला हवं.
हो sir.
आणि miss Priya, please meet me in the cabin, right?
Yes
आपल्याला आजचा दिवस स्केड्यूल करायचा आहे. आणि मिस्टर ओंकार, आपलं power.
नाही sir.
Mister Omkar, what are you doing here? तुम्ही इथे काय करताय? तुमचं आज आपल्या वेगळ्या ब्रँचमध्ये जॉईनिंग होतं ना?
Yes sir, yes.
तुम्हाला ट्रान्सफर लेटर दिलं होतं मी. तुम्ही इथे काय करताय? तुम्ही तिथे असणं अपेक्षित आहे आज.
हा सर, पण अ,
मग इथे काय करताय?
नाही सर, माझ्या काही पर्सनल बिलॉंगिंग्स राहिल्या होत्या ऑफिसमध्ये.
अच्छा, ओके, बरं बरं बरं, त्या पटकन कलेक्ट करा आणि वेळेत पोचा. हां, तिकडे जा त्या दुसऱ्या ब्रँचला.
येस
तिथला बॉस माझ्या इतका कॉपरेटिव्ह नाहीये. हां, छान काम करा. Make me feel proud. Okay, चलो, see you, good to see you, bye.
Yes.
sir.
बोल ना, काहीतरी बोल sir.
Sir sir
Yes miss Rasika, बोला.
sir, आम्हाला बोलायचं होतं सर तुमच्याशी थोडं.
ओके, आम्हाला म्हणजे तुम्हा सगळ्यांना?
आम्हाला मुलींना बोलायचं आहे सर तुमच्याशी.
अच्छा, मुली म्हणजे तुम्ही तिघी? <laughs> मॉर्निंग वाईफ, मॉर्निंग वाईफ, गंमत केली. <laughs> Okay, sorry, okay, I am so sorry, बोला.
सर, ओ ओंकारची ट्रान्सफर कॅन्सल करा ना sir, please.
Sir please please रिक्वेस्ट करतोय sir, please
Sir please, त्याला इथे ठेवा ना प्लीज. please sir, please, हात जोडते सर, प्लीज.
sir please sir, request आहे सर, प्लीज.
एक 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 हो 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 हो, calm down, calm down, calm down, calm down. एक एक, बापरे, एवढं काय झालंय? हा, म्हणजे का मी कॅन्सल करायची त्याची ट्रान्सफर? काय झालंय एवढं?
सॉरी
सर, तो गेला ना तर आम्ही फक्त मुली मुली राहतो सर.
हां,
सर, तो एकटा पुरुष एम्प्लॉई आहे सर.
ए मिस प्रिया, काय बोलताय? अहो मी पण आहे इथे. हा, इथेच असतो मी आतमध्ये.
सर. हो तुम्ही आहात, म्हणजे पुरुष आहात तुम्ही, पण तुम्ही तुम्ही बॉस आहात ना, तुम्ही एम्प्लॉई नाही आहात आणि तुम्ही आत कॅबिनमध्ये असता.
अरे यात रडण्यासारखं काय आहे? आणि मी आत असतो तर मी काय करू मग? मी माझी केबिन सोडून बाहेर येऊ का बसायला?
नाही सर, नाही.
एक मिनिट, पहिले तर ना शांत व्हा. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे मला एक कारण सांगा की तुम्हाला हा का हवा इथे?
सर, त्याचं असं आहे ना की ओंकार आमचा मित्र आहे सर.
हो सर.
म्हणजे तो नसला तर आम्ही क- क- कसं काय?
नाही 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 right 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 I can understand. आपण खूप खूप वर्ष एकत्र काम करत असतो, चांगली मैत्री होते. I can understand, but don't worry. तो गेल्यानंतर तुम्ही हवं तर मला मित्र करा, मी होईन तुमचा चांगला मित्र.
नाही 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 सर, तुम्ही नको सर.
मी का नको?
सर, तुम्ही मैत्रीत बोट दिल्यावर हात धरणारे वाटता सर.
हा,
नो.
याचा अर्थ काय?
नाही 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 नाही
तसं
याचा अर्थ काय?
नाही, I I I meant to say की सर, तुम्ही बॉस आहात ना,
तसं
हा
तर आम्ही मैत्रीचं बोट पुढे गेल्यानंतर तुम्ही अधिकारवाणीने हातच धराल ना सर?
हा
तसं म्हणायचंय तिला.
तसं फादर फिगर असं.
ओ अच्छा, या राईट, येस येस येस.
हा हा पण ओंकारचं तसं नाहीये सर.
हा,
ओंकार मैत्रीत बोट दिल्यावर फक्त बोटच धरतो आणि इतकं छान बोट धरतो ना सर, खूप छान बोट धरतो.
मला मुळात कळत नाहीये हा क्रायटेरिया काय आहे. एक मुलगा बोट धरतो, बरं धरतो ते धरतो, छान धरतो, म्हणजे काय करतो?
खरंच सर, खरंच
Sir
हा काय क्रायटेरिया आहे?
खरंय. पण
मला एक कळत नाहीये, मी याला इथे का ठेवायचंय ऑफिसमध्ये? हा ऑफिसचं काम करत नाही चालेल, पण हा बोट छान धरतो. हायर मॅनेजमेंटला मी सांगायचंय मस्त बोट धरतो सर हा, छान, तुम्ही या कधीतरी. हा बोट धरतो सर, या ना, या या sir.
sir sir sir
Sir तुम्ही
पीपीटी साठीचं बोट हा धरतो सर.
सर तुम्ही आता बोट धरून बसू नका सर.
मी नाही धरलंय बोट, मी धरलंच नाहीये बोट.
सर म्हणजे बोट सोडा. अहो सर, बोटाचा विषय सोडा म्हणतेय.
Sorry, yeah
Shah.
calm down, calm down.
yeah sorry, no no no,
तो काम केवढं चांगलं करतो ते बघा.
Actually sir
हो हो
नाही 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 नाही, don't give me that, don't give me that. कामाविषयी त्याच्याबद्दल तुम्ही बोलू नका.
अहो सर,
नाही, आत्तापर्यंत त्याने माझ्याकडे सबमिट केलेल्या फाईल्स तुम्ही पाहिलेल्या आहेत? पाहिल्यात का?
नाही सर.
एकही फाईल त्याने जशीच्या जशी पाठवली आहे तशीच्या तशी मी वर नाही पाठवली. प्रत्येक फाईलमध्ये काहीतरी चुका, प्रत्येक फाईलमध्ये काहीतरी करेक्शन, हे याचं काम आहे.
नाही
याची साईड घेऊ नका, याच्या बाजूने बोलू नका, मी आत्ताच सांगतोय, कळलं?
ओके
मॅनेजमेंटला मी हे नाही सांगू शकत हा एम्प्लॉई काम चांगलं नाही करत, पण हा बोट चांगलं धरतो याला घ्या, असं नाही सांगू शकत मी. मला काही ऐकायचं नाहीये, पटापट कामाला लागा आणि you you better leave. चलो.
Yes sir.
sir sir
sir sir sir sir
sir नको
अरे काय आहे?
sir ऐका ना सर.
ऐका सर.
सर, ओंकार ओंकार ऑफिसमध्ये असला की आम्हाला फ्रेश वाटतं सर.
येस सर,
हो सर,
सर, आम्ही डेस्कवर काम करत असतो, खूप बिझी असतो.
हम्म.
तो असा अधूनमधून येतो आमच्या जवळ आणि आम्हाला जोक सांगतो सर.
जो जोक सांगतो,
मग असं खुदकन हसायला येतं आणि मग दिवस असा एकदम फ्रेश जातो सर.
अरे अरे हा
वाईबच बदलते एकदम.
भारी वाटतं सर.
नाही, I can understand की कोणीतरी जोक सांगितल्यानंतर वाईब बदलते. मी सांगेन जोक, मला येतच चांगले चांगले जोक. इनफॅक्ट मला आत्ता सुद्धा एक जोक माहिती आहे, मी लगेच सांगतो. एक नवरा बायको, सॉरी, एक नवरा बायको असतात, त्यातली बायको नवऱ्याला म्हणते ते शेजारचे बघा आपल्या बायकोला घेऊन फिरायला जातात.
तुम्ही कधी जाणार? तो म्हणतो की मी विचारलं तिला, ती नाही म्हणाली. ओके, या या. ओके,
सर, हा ऍक्च्युली जुना जोक आहे, म्हणजे हा गेल्या वर्षीच फॉरवर्डवर आलेला आहे, त्यामुळे हसायला येणं शक्यच नाही ना सर.
हो.
बर बर
पण ओंकारचं तसं नाहीये, त्याच्याकडे फ्रेश स्टॉक असतो कायम.
हम्म
तो तो रोज नवीन नवीन. ओंकार ऐकव ना एखादा.
हो, आता
Omkar please
ओंके एक जोक ऐकव.
नाही,
नाही, त्यांना दाखव ना ओंक्या, एक जोक ऐकव ना.
ओंक्या प्लीज. ओं ओंक्या, जाता जाता एक जोक झाला पाहिजे
बस नाही.
एक
यार.
for the last time
अगं नको नको.
गोंधळ कमी करा आणि तू ऐकव.
प्लीज जोक, एक जोक
नाही,
हम्म ऐकव बाबा, ऐकव.
प्लीज.
ऐकव, जोक ऐकव.
सरा सरांचा आग्रह आहे म्हणून.
आग्रह नाहीये माझा, माझ्याकडे पर्याय नाहीये म्हणून ऐकव.
हा, नाही, एक
ऐका.
ऐकव ना.
हो, एक एकदा काय होतं,
चल चल चल.
हम्म
एक कावळा आणि चिमणी फिरायला जातात.
याच्यात काय हसण्यासारखं? कावळा आणि चिमणी फिरायला गेले, याच्यात काय?
सर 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 joke सांगतोय तो.
तर एकदा कावळा आणि चिमणी फिरायला जातात,
सांग, तू सांग.
हम्म
तर चिमणी एका बाजूला वळते, कावळा वळत नाही. का?
का का?
कारण कावळा म्हणतो का वळा.
म्हणून ओंकार पाहिजे.
बापरे! का वळा? मला मला वाटलंच होतं असंच काहीतरी असं.
चुकतंय रे ओंक्या, नको रे.
होता जीव इतका त्या विनोदात? इत... एवढं करणं इतका होता? तेवढा ह्युमरस होता तो विनोद? हा, आणि ही काय पद्धत आहे हसण्याची? ही ही अशी पद्धत आहे?
No no
असे हसतो आपण कॉर्पोरेटमध्ये?
no sir,
काही एक असतं की नाही काहीतरी? हा, Manners बिनर्स काही असतात की नाही?
yes sir. <laughs>
एक्झॅक्टली असं असतं ना?
Sir, he he knows it sir.
exactly exactly.
He
हे काय हे काय? हा
सर ऍक्च्युली तुमचा विनोद वाईट नव्हता सर, पण तुम्हाला परफॉर्म नाही करतायत सर.
हम्म आ
म्हणजे म्हणजे ओंकारचे विनोदही चांगले असतात आणि तो परफॉर्म तर इतका कमाल करतो ना, म्हणजे सर मस्त मस्तच परफॉर्म करतो ओंकार.
हो सर.
परफॉर्मन्स गेम चेंजर असतो म्हणजे.
अच्छा, मग मी
ऍक्च्युली
म्हणजे त्याची
आता त्याचे चांगले विनोद ऐकायचे तिथे, छान परफॉर्म करतो ते
सर
सर कर
मी. आणि मग मी सांगायचं काय हायर मॅनेजमेंटला की हा हा एम्प्लॉई काम नाही करत, पण जोक सर काय परफॉर्म, हे सांगायचं आहे का मी?
नाही
युजलेस. हे सगळं सांगू नका मला, तो काय करतो आणि काय नाही, काम करतो का ते विचारा.
सर.
आणि आता मला जास्त गप्पा नको आहेत, मी आता परत सांगतोय, कामाला लागा. चला पटापट कामाला लागा.
sir
sir ऐका ना सर, सर
अरे
sir sir
sir ऐका ना sir, sir please sir please sir, last sir last.
अरे काय आहे काय काय हम्म काय
ऐका ऐका सर, जोकचं सोडून द्या सर, जोकचं सोडून द्या.
हम्म
ओंकारची क्वालिटी ही आहे की सर कमाल फ्लर्ट करतो सर.
हो
हा हा
सर फ्लर्ट करावं ना तर ओंकारनेच.
हो हो सर.
तू इथे ऑफिसमध्ये फ्लर्ट करायला यायचास?
No sir.
मी काय ऐकतोय ओंकार?
नाही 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 सर.
तू इथे फ्लर्ट, एक मिनिट बाजूला व्हा. तू इथे फ्लर्ट करायला यायचास?
नाही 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 sir.
sir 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 please त्याच्यावर ओरडू नका सर. तुम्हाला वाटतंय तसं खरंच नाहीये. ते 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 हेल्दी फ्लर्टिंग आहे, खूप हेल्दी फ्लर्टिंग.
मग मग त्या काय म्हणतात? हम्म
हा
हो सर, हेल्दी
म्हणजे
हा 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 एकदम.
फ्लर्टिंग.
म्हणजे कसं असतं माहितीये, आता फॉर एक्झाम्पल आज सकाळी तो आला ना, आल्या आल्या मला म्हणाला, ए तुझ्या कानाला चंद्र चिकटलाय बघ.
हम्म हम्म
सो क्यूट.
एकदम असं मूडच बदलला. ते जाऊ द्या. हा टॉप हा ऍक्च्युली माझ्या ताईचा आहे आणि मला अजिबात आवडत नाही, पण इस्त्री केलेला एकच टॉप होता, त्यामुळे ती म्हणाली हाच घालून जा. आणि मला असं झालं की पण नाही छान दिसत आहे हा, मला कसं तरी वाटतंय. त्यामुळे मी अशी उदास होऊन ऑफिसमध्ये आले होते. I was not feeling nice. पण मग हा आला सर, हा आला काय म्हणाला सकाळी मला?
मी म्हणालो की ईशा तू आलीस आणि ब्लॅक रोजचं गार्डन आल्यासारखं वाटतंय ग.
नाही ग.
बघा सर, म्हणजे मला अचानक I I started feeling beautiful sir.
हे फ्लर्टिंग करतो हा? हे
हो सर, म्हणजे ऑफिसमध्ये एखादा दिवस असा असतो की मूड लागत नाही, खूप प्रेशर असतं कामाचं, त्यावेळेला डेस्क जवळ येतो तो, ए ब्युटिफुल, काय काय म्हणतेस, कसं झाला दिवस, असं येऊन चौकशी करून जातो सर.
हो
आम्हालाही असं वाटतं कुणीतरी आहे ज्याला आमची काळजी आहे.
खरंच
We feel seen sir.
Exactly.
खरंच सर.
याच्यात you feel seen?
हो सर, सर हो. आणि ना म्हणजे म्हणजे आमचा मूड ऑफ असला ना की त्याला लगेच कळतं सर. मी इथे ऑफ चेहऱ्याने बसलेले असते ना की असं येता जाता माझ्या खळीवरती काहीतरी कमेंट करतो.
हो हो. ए, काल काय बोलला होता?
अरे रोज वेगवेगळं बोलतो काहीतरी. ए कालचं सांग, कालचं सांग ना, सांग ना, सांग ना ओंकार.
काल काहीतरी इंटरेस्टिंग होतं. काल काहीतरी इंटरेस्टिंग होतं, सांग ना.
काल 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 मी म्हणालो की प्रिया तुझ्या खळीच्या समुद्रात मी डुबकी मारू का ग?
किती गोड.
काय गोड आहे याच्यात? काय गोड आहे मला सांगा.
सर
अत्यंत बेसिक फ्लर्टिंग आहे हे, अत्यंत बेसिक.
सर
आणि असं फ्लर्ट येता जाता कोणीही करू शकतो, मीही करू शकतो, मी करत जाईन.
नाही, नको सर, तुमच्या फ्लर्टिंग मध्ये गरज दिसते सर.
का नको? आ
नाही नाही तसं नाही.
सर सर नाही नाही
नाही नाही नाही नाही don't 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 cover up, don't cover up, don't cover up.
नाही ना,
एक एक मिनिट, माझ्या फ्लर्टिंग मध्ये गरज दिसते म्हणजे?
सर, तुम्ही आमचे बॉस आहात, आम्ही एम्प्लॉईज आहोत, आमचं मन राखण्यासाठी तुम्ही असंच बोलता, तुमचं इंटेन्शन तसं नसतं
हम्म
हा मी वृत्तीच नाहीये ना तुमची.
हे ना, वृत्तीच नाहीये तुमची तशी.
एक्झॅक्टली
वृत्ती नाही आहे
आणि
माझी, हां एक्झॅक्टली.
फ्लर्टिंगची.
ओंकारचं पण तसंच आहे, म्हणजे तो निस्वार्थीपणे आमच्याशी फ्लर्ट करतो.
हो
म्हणजे कसं असतं ना, मित्रत्वाच्या नात्याने ज्याला फ्लर्टिंग करायला जमतं ना सर, तो खरा पुरुष. ओंकार खरा पुरुष आहे सर.
खरा पुरुष आहे यार, खरंच.
रसिका, नाही पुरुष नाही, पूर्ण पुरुष आहे तो.
आई शपथ, हे मला आवडलंय.
येस.
पूर्ण
अरे ए अरे काय ए अरे
येस, पूर्ण पुरुष.
पूर्ण पुरुष आहे.
पूर्ण पुरुष काय पूर्ण पुरुष? मग मी काय पूर्ण पुरुष नाहीये?
नाही
नाही
मी कॉर्पोरेट पुरुष आहे, मी वेगळा असतो, मी पावशेर असतो, मी काय मग मी आहे ना पूर्ण पुरुष.
नाही हो सर, तुम्ही
आणि एक मिनिट, तू काय केलंयस असं नेमकं?
नाही त्याचं
तू असं नेमकं काय केलंयस? इतकं का बोलतायत या?
सर सर मी काहीच करत नाही सर, माझं कौतुक होतं सर, मी काहीच करत नाही सर, खरंच सर.
खरं खरं सांग काय केलंय? हम्म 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 हो
सर लहानपणापासून माझ्या बाबतीत असंच घडतंय सर.
कसं रे कसं?
सर मी एवढूसा होतो तेव्हा मी असा एक निरागसपणे उभा राहायचो, त्या सिनियर मुली यायच्या आणि अले ले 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 आणि गालाची अशी पापी घेऊन जायचे sir.
हम्म
I am not surprised.
होऊ शकतं असं.
I really माझा कदाचित सर सर प्रबळ असेल सर, माझा शुक्र शुक्र प्रबळ असेल सर माझा.
शुक्र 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 प्रबळ आहे त्याचा.
I don't know sir, म्हणजे उंचावटा मला दिसत पण नाहीये, कुठेतरी आहे,
आहे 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 तिथे आहे आहे आहे
आहे आहे खूप आहे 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 मी पाहिलाय, इथे
कुठेतरी आहे सर. म्हणजे असं एक
आहे प्रबळ.
असतो है ना
डायनामाइट पर्सनॅलिटी आहे सर माझी, असं कोणी येतं आणि असं ढुफ असं होऊन जातं.
सर. उगाच नाही आम्ही त्याला पूर्ण पुरुष म्हणत. म्हणजे ना बायकांना असं नेहमी वाटतं की पुरुषांना ना त्यांच्या मनातलं कळायला पाहिजे, पण नाही कळत ग पुरुषांना.
हो
पण ह्याला कळतं,
कळतं सर, खरंच
हो सर, कळतं.
याला कळतं.
खरंच कळतं. म्हणजे कसं माहित नाही, पण माझ्या श्वासांवरनं त्याला कळतं की मी थकले.
I know right.
I know. आणि मग तो असा आपल्याही नकळत असा हळूच मागे येतो आणि असा नेक मसाज द्यायला लागतो ना.
हे करता तुम्ही इथे येऊन?
नाही sir,
इथे येऊन तुम्ही आपल्या लेडीज स्टाफला मसाज देता mister Omkar Raut?
no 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 sir, it is
sir
हे काय
काय
Sir चिडू नका.
हे काय? तुम्ही जर इथे येऊन हा मसाज पार्लर उघडलेला आहे तर ज्या कामाचे कंपनी तुम्हाला पैसे देते ते कधी करता?
नाही नाही सर, मी ते सांभाळूनच सगळं करतो सर.
ते ते सांभाळ ब्रेक टाइम मध्ये करता हे?
ब्रेक टाइम मध्ये सर.
म्हणजे तुम्ही काम सांभाळता?
हो
काम काम सांभाळून कर.
हो सर, काम सांभाळून.
आपल्या कंपनीचा गेल्या महिन्याचा सेल्स रेशिओ सांगा. मी तुम्हाला एका प्रोडक्टचं डिटेल मागितलं होतं, त्याचे डिटेल्स सांगा.
सर माहिती आहे
माहिती माहिती आहे त्याला तो.
सर सर
चार पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन तयार करायला सांगितले होते, त्यातलं एक तरी आत्ता बोलून दाखवा.
सर फाईलवर.
सर
एमओएम तरी दाखवा.
नाही सर,
दाखवा ना.
सर सर तुम्ही उगाच चिडताय सर.
सर
हो सर.
सर त्यापेक्षा ना तुम्ही एकदा ओंकारच्या हातचा ना हेड मसाज घ्या सर. इतकं इतकं रिलॅक्स फील होतं ना सर.
My God.
तुम्ही रिलॅक्स होऊन ना त्याची कामं पण तुम्हीच पूर्ण करून टाकाल सर. I am sure.
आणि आणि फक्त Head massage नाही, तो नको असेल ना तर तुम्ही फूट मसाज घ्या.
ओ
त्याचा foot massage sir please try करा.
हो सर, आणि फूट मसाज जरी झाला तरी त्याच्यानंतर बॅक मसाज नक्की ट्राय करा sir, please.
Compulsory compulsory.
Best best Best.
मराल sir, मरा.
बास बास.
सर सर
कोण असतोस तू?
सर पूर्ण पुरुष सर.
ए
केवढी
मसाजसाठीच्या ह्या काय रिएक्शन आहेत?
न- नाही नाही सर, त्या- सर मी मी तुम्हाला दिला तर तुमच्या पण त्याच असतील.
ह्या क- एक एक मिनिट, मला नको देऊस मसाज.
नाही सर,
माझ्या ऑफिसमध्ये तू तुझा तुझा एक ओंकार सोना मसाज सेंटर सुरू केलेला आहेस.
नाही नाही सर, नाही सर,
काय सर, असं नाही.
हे काय आहे?
काय नाही सर, खरंच सांगतो मी, एक कलिग्सना जर त्रास होत असेल तर ॲज अ को एम्प्लॉई म्हणून मी त्यांना मदत करतो सर.
हा हा,
एक एक
हो सर, हो
हो हो सर.
जन जनसेवा करतो सर मी.
सर,
ही जनसेवा आहे.
हा सर.
सर हे तर काहीच नाही सर, साड्यांचं.
हो
हो सर, त्याला साड्यांमधलं सगळंच कळतं सर. स्पेशली फॅब्रिक, इरकल कुठली, पैठणी कुठली, असं बघून हात न लावता ओळखू शकतो सर तो.
हो हो हो.
हो सर, आणि फक्त साड्या ओळखू शकतो असं नाही सर, त्याला साड्या नेसवता येतात सर.
आणि निर्या निर्या तर काय पाडतो.
परफेक्ट सर, असं परफेक्ट.
आहा, म्हणजे इक्वल. ए, तुला आठवतं आपलं ते प्रेझेंटेशन होतं त्या दिवशी आपण साड्या नेसल्या होत्या?
हो
आता मला साडी नेसता येत नाही ना, त्यामुळे ताईने नेसवली होती आणि निर्या निसटल्या ना ग.
हो हो गो.
मला असं एवढं रडायला आलं, मला कळेच ना आता काय करू. पण ओंक्या तू होतास म्हणून त्या दिवशी मी वाचले रे, आणि मी तुला thank you पण नाही म्हटलं त्या दिवशी
ठीक आहे गॉर्जियस, एवढं काय त्या, ठीक आहे, कोई बात नहीं होता.
तुझ्यामुळे. म्हणजे मला काय झालं असतं माझं
एक्सक्यूज मी, एक्सक्यूज मी, इकडे या. इकडे इकडे. मला म्हण हँडसम.
हँडसम हँडसम सर
पटकन नाही बोलता येतं तुला आत्ता? ह्या काय म्हणाल्या आत्ता मिस ईशा, काय म्हणाल्या आत्ता?
सर निर्या
प्रेझेंटेशनच्या दिवशी म्हणजे आपला ऑडिटर जेव्हा आपल्या कंपनीत आला होता, करेक्ट, आणि ज्या दिवशी मी तुम्हाला त्याला आपले फ्युचर प्लॅन्स एक्सप्लेन करायला सांगितले होते
त्याच दिवशी.
right sir, right sir.
त्या दिवशी तुम्ही यांच्या साडीच्या निऱ्या नीट करत होता मिस्टर ओंकार राऊत.
नाही सर, मी मी ऑडिट रूममध्येच येत होतो सर, पण येता येता सर मध्ये पॅन्ट्री लागते ना, तर पॅन्ट्रीमधनं मला या तिघींचा रडण्याचा आवाज ऐकू आला.
हा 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 हम्म.
म्हटलं तिघी तिघी का रडतायत, म्हणून मी आत गेलो तर ईशा एकटीच तिघांनी एवढी रडत होती. तर म्हटलं की काय झालं
घाबरले होते मी.
It's okay it's okay.
काय, तर तिच्या त्या निऱ्या सुटल्या होत्या. तर सर तुम्ही मला सांगा, एका बाईची साडी सुटली, तिच्या निऱ्या सुटल्या, तर मी ऑडिटरला भेटणं महत्वाचं आहे का तिला मदत करणं महत्वाचं आहे सर?
अरे नालायका, ए नालायका, हे
सी
नाही सर, पण सर मला येतात ना, साडी नेसवता येते.
मला नको सांगूस काय महत्वाचं आहे ते.
मी काय, माझी लहान बहीण आहे ना, तिच्याबरोबर मी भातुकली खेळायचो, तर तिच्या सगळ्या बावल्यांना साड्या मीच नेसवायचो सर.
ऑय
तर तेव्हा
काही नाहीये ऑ करण्यासारखं करतायत.
Sir
useless. इथे तुम्ही यांच्या साडीच्या निऱ्या नीट करत होता, तिकडे तो ऑडिटर माझं वस्त्रहरण करत होता.
I am so sorry sir.
आता म्हणताय सॉरी.
नाही सर, तुम्हाला मुद्दा नाही कळते सर.
काय मुद्दा आहे? का ठेवायचंय मी याला ऑफिसमध्ये?
सर जो पुरुष साडी नेसवू शकतो ना त्याच्यावरती स्त्रिया विश्वास ठेवू शकतात सर.
हो सर.
खरंच सर, सर
सर हे तुम्हाला क- नाही कळणार आहे सर, हे क- कसं सांग
मला खरंच नाही कळत हे क्रायटेरिया. एका पुरुषाला साडी नेसवता येते म्हणून स्त्रियांनी विश्वास ठेवला, काय हे?
सर प्लीज माझा ऐका सर.
हा
सर, ओंकारला इथं कुठेही पाठवू नका सर, please.
Sir please please please.
हो सर, request आहे सर.
Sir, असा पुरुष आमच्या आयुष्यात परत नाही येणार सर.
हो Sir, आम्हा बायकांना समजून घेणारा एक पुरुष आमच्या आजूबाजूला आहे, यासारखं दुसरं सुखच नाहीये
खरंच sir.
खरं
जगात sir.
I agree, I so agree.
खरंय खरंय
आणि सर, पुरुष लाख मिळतील, हजारो मिळतील, एक करोड मिळतील, पण असा मनकवडा पुरुष खूप रेअर आहे सर.
Actually sir.
हो सर, होय पण
तुम्हाला एक तुम्हाला मला माहिती आहे तुम्हाला पटणार नाही, मी एक्झाम्पल देते सर.
अरे
सर पर्सनल आहे थोडं, पण आता बोलावं लागेल मला.
ईशा, ईशा
हा बोला ना, सांगा.
Isha.
Isha.
Please
इतकं नको करूस रे, इतकं नको करूस. मी हा सांगा.
सर, मला दोन मुलं आवडायची आणि मला कळतच नव्हतं कोणाला हो म्हणू.
हम्म
सगळ्यांनी मदत करायचा प्रयत्न केला, मला उत्तरच मिळत नव्हतं, कळत नव्हतं काय करू. कधी वाटायचं हा, मग वाटायचं नको नको हा. पण ओंकारने मला एक दिवस बसून समजवलं. एक दिवस त्याने माझं ब्रेन वॉश केलं, मला मला पटवून दिलं की ते दोघंही नालायक होते माझ्यासाठी. मी मी पळवून लावलं त्यांना, त्यांनी त्यांनी वाचवलं मला, मी मी वाचवलं मला त्यांनी.
अरे तुम्ही किती साधे आहात कळतंय का तुम्हाला? हा मनकवडा नाही, हा महा चालू माणूस आहे हा.
असं का बोलताय सर?
सर, असं नका बोलू सर.
याने तुम्हाला वाचवलेलं नाहीये, याने फांदा मारलाय दोन्ही पोरांना.
नका.
सर
Sir
काय बोलताय?
हा अरे
sir please sir, please sir, तुम्ही माझी कुठेही ट्रान्सफर करा, मला वाटेल ते बोला, माझ्या मला जंगलात पाठवा, वाळवंटात पाठवा, पण माझ्या स्त्री दाक्षिण्यावर असा संशय घेऊ नका sir, please sir.
Sir please please sir please.
Omkya sir.
Sir ती दोन्ही मुलं तिच्यासाठी वाईट होती, मला माहिती आहे, मी बघितलं त्यांना, मी बोललो आहे त्यांच्याशी, आणि मी माझ्या ईशाला, या ईशाला त्यांच्या हातात देऊ मी सर?
हो
कसं बोलता तुम्ही असं?
माझ्या ईशाला कोण काय कन्यादान करणार आहेस तू तिचं?
म्हणजे नाही सर, पण मित्र तर आहे ना मी तिचा.
मला सांग, दोन आठवड्यांपूर्वी मी तुला एका ब्रँचमध्ये पाठवलं होतं एक सेमिनार अटेंड करायला.
Yes
तिथे तू गेलास आणि काय गोंधळ घातलास?
काय सर?
काय तिथल्या मॅनेजरने फोन केला होता मला. मला म्हणाला की हा तुमचा एम्प्लॉय इथे आलेला आहे आणि इथे बायकांचेच वेगळे खेळ घेत बसलाय आणि तो तिथे त्यांच्या त्यांच्यात रमला होता, बायका गोंधळल्या होत्या, नेमकं कोण आहे आपला मॅनेजर? हा त्यांच्यासोबत तिथे फ्लर्ट करत होता. याला मी ठेवायचं इथे कंपनीत?
सर, मिक्सअप होतो सर.
नाही, नाही झाला पाहिजे मिक्सअप. या मिक्सअपच्या नादात ना कामाकडे लक्ष नाहीये त्याचं.
Sir खूप बोलताय सर
सर असं
काही
तुम्ही.
सर तुम्ही वाटेल ते बोलताय सर, आणि आता हे आम्हाला सहन नाही होते सर, आम्ही नाही
खूप बोलत नाही मी.
आती होत,
ऐकून घेऊ शकत.
हो सर, प्लीज.
खूप आती होत आहे सर.
मी ह्याला बोलतोय तर तुम्ही ऐकून नाही घेऊ शकत.
नाही.
अजिबात नाही.
शुअर आहे, फायनल आहे?
हो
ऑफकोर्स सर, तुम्ही खूप बोलताय.
ठीक आहे, तुम्ही तिघी फायर.
सर.
सर आ- आ- असं नका म्हणू सर.
कामावरून काढलंय मी तुम्हाला. अत्यंत टुकार कारण देऊन तुम्ही मला इथे आत्ता थांबवलेलं आहे. मला म्हणालेलं आहे की ह्याला कामावर परत घ्या तर आम्ही काम करू, किंवा तुम्ही खूप बोलताय वगैरे वगैरे जे काय बोलताय ना ते मला पटलेलं नाहीये.
सर.
मी तुम्हा तिघींनाही कामावरून काढतोय आणि तुम्हा तिघींच्या जागी मी तीन पुरुष एम्प्लॉय अपॉइंट करतोय.
सर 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 असं
नाही
आणि तू तू तर काळजीच करू नकोस. तुला ज्या ब्रांचला मी पाठवलंय ना तिथले सगळे पुरुषच आहेत. आता मजा कर. हा चल,
sir, sir sir नाही
sir sir
लगेच निघायचं. हा
sir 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 ऐका सर सर सर
sir ऐका ना सर, sir ऐका ऐका सर, ओमक्याला काढलं तरी चालेल, म्हणजे पूर्ण पुरुष वगैरे हे नसलं तरी चालणारच आहे.
हम्म हा म्हणजे
तुम्ही आहातच ना?
नाही सर, म्हणजे आम्ही करतो काम,
आम्ही आ- आम्ही करू.
हे फायनल आहे?
हो हो
करतो
कराल काम?
हो सर.
हो, करू करू.
करतो काम.
You better leave.
Yes sir, yes sir.
कामाला लागा.
एकदा विचार.
एकदा विचार करा ना सर.
गर्ल्स, गर्ल्स नका ना रडू. काय झालं? का का रडताय? अरे हो हो, I know, I know, I अरे मी अरे ठीक आहे, हो नाही आता मी ऑफिसमध्ये नसलो तरी तुमच्या मनात आहे ना.
आम्ही मिस करणार यार ओंक्या तुला.
हम्म.
का- आ- आपण एक व्हॉट्सॲप ग्रुप काढू आणि रोज एक व्हिडिओ कॉल करू सकाळी, ओके?
रोज एक जोक पण पाठवशील?
हो हो, आणि आम्हाला विसरायचं नाही हा.
व्हॉइस नोट पाठवायची.